नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव भक्ती मार्ग चॅनलवर आपले मनापासून स्वागत करतो. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत. घरात नकारात्मक ऊर्जा कशी तयार होते? नवनाथ महाराज सांगतात, जिथे विचार अशुद्ध तिथे शक्ती असतात. घर म्हणजे फक्त भिंती नसतात. घर म्हणजे आपल्या विचारांची, शब्दांची आणि कर्माची जागा असते. जेव्हा घरात सतत राग, ताण, भीती, संशय, शिवीगाळ, अपमान वाढतो, तेव्हा हळूहळू घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते. अनेक वेळा लोक म्हणतात, आम्ही देवपूजा करतो तरी त्रास का? कारण फक्त पूजा पुरेशी नाही, वर्तन शुद्ध असणे आवश्यक आहे. नाथ संप्रदायानुसार नकारात्मक ऊर्जेची मुख्य कारणे: घरात सतत भांडण, अस्वच्छता, तुटलेल्या मोडक्या वस्तू, देवांचा अपमान, गुरुशब्दांवर विश्वास नाही. आजचा पहिला उपाय खूप सोपा आहे. आज झोपण्याआधी मनात म्हणा, नवनाथ महाराज माझ्या घराचे रक्षण करा. हे वाक्य अकरा वेळा बोला. घरात नकारात्मक ऊर्जा असल्याची खात्रीशीर लक्षणे. नवनाथ महाराज सांगतात, लक्षणे समजली नाही तर उपाय निष्फळ ठरतो. घरात नकारात्मक ऊर्जा असण्याची काही ठळक चिन्हे. देवघरात बसल्यावर अस्वस्थ वाटणे, झोप लागत नाही किंवा वाईट स्वप्ने, घरात उगाच राग येणे, पैसा येऊनही टिकत नाही, घरात नेहमी थकवा, सतत आजारपण, मुले अभ्यासात लक्ष न घालणे, घरात अंधार, जडपणा, वस्तू वारंवार पडणे. जर यापैकी तीन किंवा अधिक लक्षणे असतील तर नकारात्मक ऊर्जा आहे हे निश्चित. आजचा छोटा उपाय: घरात संध्याकाळी दिवा लावताना म्हणा, ओम नमो नवनाथाय नमः सात वेळा. नवनाथ महाराजांचा पाण्याचा शक्तिशाली उपाय. आजचा उपाय अतिशय सोपा पण प्रभावी आहे. लागणारी सामग्री: तांब्याचे भांडे, स्वच्छ पाणी, चिमूटभर हळद. सकाळी उठून तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यात हळद टाका आणि म्हणा, ओम नमो नवनाथाय नमः. माझ्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट हो. हे पाणी मुख्य दरवाजाजवळ देवघरात हळू शिंपडावे. हा उपाय सात दिवस सलग करा. नवनाथ महाराजांची कृपा नक्की जाणवेल. नाथ संप्रदायात मुख्य दरवाजाला खूप महत्त्व आहे. जर मुख्य दरवाजात घाणेरडा, तुटलेली घंटी, फाटलेले तोरण असेल तर नकारात्मक ऊर्जा सहज प्रवेश करते. उपाय: दर गुरुवारी मुख्य दरवाजाला स्वच्छ पाणी घेऊन पुसावे. हळद कुंकू लावा आणि म्हणा, नमो आदेश नवनाथ महाराज की जय. घरातील वातावरण बदलते. कोपऱ्यात अडकलेली शक्ती सर्वात घातक असते. घरातील कोपऱ्यात जुने कपडे, मोडकी भांडी, निरुपयोगी वस्तू ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा साठते. आजच करा, सर्व कोपरे स्वच्छ करा, अगरबत्ती लावा, ओम चैतन्य नवनाथाय नमः हा मंत्र एकवीस वेळा म्हणा. हा मंत्र पाच दिवस करा.
घरात सर्वात पवित्र जागा म्हणजे देवघर. पण नवनाथ महाराज सांगतात, जिथे श्रद्धा आहे तिथे दुर्लक्ष झाले तर नकारात्मकता वाढते. देवघरात नकारात्मक ऊर्जा असण्याची चिन्हे: पूजा करताना मन लागत नाही, देवासमोर झोप येते, दिवा सतत विझतो, अगरबत्ती वाकडी लागते, देवाचे फोटो पडतात. याचा अर्थ देव रागावलेला नाही, तर ऊर्जा अशुद्ध झाली आहे. उपाय: सोमवारी किंवा गुरुवारी देवघर स्वच्छ करा. एक दिवा लावा आणि अकरा वेळा म्हणा, ओम नमो नवनाथाय नमः. हे सात दिवस करा. घरात एखादी खोली कायम बंद असेल, तिथे नकारात्मक ऊर्जा साठते. नवनाथ महाराज सांगतात, जिथे हवा नाही तिथे ऊर्जा बनते. बंद खोलीचे दुष्परिणाम: घरात सतत जडपणा, भीती वाटणे, अचानक आवाज ऐकू येणे, घरात शांतता नसणे. उपाय: आठवड्यातून एकदा सर्व खिडक्या, दरवाजे उघडा. धूप किंवा कापूर पेटवा आणि म्हणा, नमो आदेश नवनाथ महाराज की जय. हा उपाय साधा आहे, पण फार प्रभावी आहे. मित्रांनो, झोप ही शरीरासोबत मनाचीही शुद्ध करते. जर झोपताना सतत वाईट स्वप्ने, अंगावर जडपणा, झोप लागत नाही, भीती वाटते, तर नकारात्मक ऊर्जा आहे. नवनाथ महाराज उपाय: झोपण्यापूर्वी पलंगाखाली काहीही नको. डोक्याजवळ मोबाईल नको. एकदा म्हणा, ओम नवनाथाय नमः. डोक्याजवळ नवनाथ महाराजांचा फोटो घेऊन झोपा. नाथ संप्रदायात स्वयंपाकघराला अन्नपूर्ण स्थान मानले जाते. स्वयंपाकघरात जर भांडणे होतात, अन्न वाया जाते, भांडी तुटतात, अस्वच्छता असते, तर घरावर विपरीत परिणाम होतो. उपाय: स्वयंपाक करताना मनात एकदा म्हणा, नमो आदेश नवनाथ महाराज की जय. शक्यतो रागात अन्न बनवू नका. मित्रांनो, बाथरूम ही घरातील सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा साठवणारी जागा आहे, कारण घाण पाणी साचणे, ओलावा. नवनाथ उपाय: आठवड्यातून एकदा बाथरूम साफ करताना पाण्यात मीठ टाका. दार नेहमी बंद ठेवा. मित्रांनो, नवनाथ महाराज सांगतात, आरसा म्हणजे फक्त चेहरा पाहण्याचे साधन नाही, तो घरातील ऊर्जा परावर्तित करतो. जर घरात तुटलेला आरसा, क्रॅक आलेला आरसा, जुना फुटलेला आरसा असेल तर तो नकारात्मक ऊर्जा परत घरात फेकतो. याचे परिणाम: आत्मविश्वास कमी होतो, भीती वाढते, निर्णय चुकतात, घरात अस्थिरता येते. उपाय: तुटलेला आरसा लगेच घराबाहेर काढा. नवीन आरसा लावताना मनात म्हणा, ओम नमो नाथाय, माझ्या घरात शुद्ध ऊर्जा प्रवेश करो. आरसा कधीही देवासमोर किंवा पलंगासमोर ठेवू नका. घरात वर्षानुवर्षे न वापरलेल्या वस्तू असतील तर त्या वस्तूंमध्ये जुनी ऊर्जा अडकते. नवनाथ महाराज सांगतात, जुनी वस्तू म्हणजे जुने दुःख, जुन्या वस्तू, न वापरलेले कपडे, मोडकी फर्निचर, जुने पत्र, कागद, तुटलेली मूर्ती. यामुळे घरात प्रगती थांबते, पैसा अडकतो, मन उदास राहते. उपाय: दर सहा महिन्यांनी न वापरलेल्या वस्तू दान करा किंवा काढून टाका. काढताना एकदा म्हणा, ओम नमो आदेश नवनाथ महाराज की जय. मित्रांनो, कधी कधी आपल्याला कोणी काही वस्तू देतो, आपण न विचार करता ती घरात ठेवतो. नाथ संप्रदाय सांगतो, प्रत्येक वस्तूला तिची ऊर्जा असते. परक्या घराची वस्तू, कपडे, शोभेच्या वस्तू, मूर्ती, दागिने यामुळे अचानक घरात तणाव, कारण नसताना वाद, झोपेचे त्रास. उपाय: कोणतीही परकी वस्तू थेट देवघरात ठेवू नका. घरात आणल्यावर मिठाच्या पाण्याने स्वच्छ करा आणि म्हणा, ओम नमो आदेश. अनेक लोक नदीवरचा सुंदर दगड उचलून घरात आणतात. ही चूक तुम्ही चुकूनही करू नका. पण नवनाथ महाराज स्पष्ट सांगतात, नदीवरचा दगड म्हणजे प्रवाही ऊर्जा. ती घरात अडकल्यावर त्रास देते. नदीवरचे दगड घरात ठेवल्यास स्थिरता राहत नाही, घरात सतत बदल, मानसिक अवस्था देते. उपाय: घरातील नदीवरचा दगड असेल तर तो परत नदीत सोडा. सोडताना म्हणा, नमो आदेश नवनाथ महाराज, माझ्याकडून चूक झाली. मित्रांनो, स्मशान हे विसर्जनाचे स्थान आहे. तेथील ऊर्जा घरासाठी योग्य नसते. घरात जर स्मशानातील माती, तिथला लाकूड, अंत्यविधीची वस्तू असतील तर भीती वाढते, आजारपण, घरात जड वातावरण. उपाय: अशा वस्तू घरात ठेवू नका. असतील तर ताबडतोब बाहेर काढा आणि घरात धूप लावा. कपडे म्हणजे फक्त वस्त्र नाही, ते आपल्या शरीराशी थेट जोडलेले असतात. नाथ संप्रदाय सांगतो, दुःखात घातलेले कपडे दुःखाची ऊर्जा धरून ठेवतात. जर आजारपणात वापरलेले कपडे, सतत वादात घातलेले कपडे, जुने फाटके कपडे घरात ठेवले तर मानसिक जडपणा, आत्मविश्वास कमी, नकारात्मक विचार जास्त. असे कपडे वेगळे ठेवा, धुवून दान करा किंवा काढून टाका आणि म्हणा, नमो आदेश नवनाथ महाराज की जय. केस व नखे म्हणजे शरीरातील ऊर्जा. केस किंवा नखे घरात फेकणे, कचऱ्यात टाकणे, साठवून ठेवणे हे योग्य नाही. यामुळे मानसिक स्थैर्य, भीती, वारंवार अडचणी. योग्य उपाय: केस व नखे पाण्यात किंवा मातीमध्ये विसर्जित करा. मीठ म्हणजे श्रद्धेचे प्रतीक. नाथ संप्रदायात मिठाचा उपयोग नकारात्मक ऊर्जा शोषण्यासाठी होतो. उपाय: रात्री झोपण्यापूर्वी घराच्या चार कोपऱ्यात थोडे थोडे मीठ ठेवा. सकाळी ते मीठ घराबाहेर काढा आणि म्हणा, नमो आदेश नवनाथ महाराज की जय. हा उपाय तीन दिवस रात्र करा. मित्रांनो, कापूर जळतो पण राख राहत नाही. तसाच तो नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो पण दिसत नाही. नवनाथउपाय. उपाय: संध्याकाळी एक कापूर पेटवा, घरात फिरवा आणि म्हणा, ओम नमो नवनाथाय नमः. नंतर धूप लावा. यामुळे घरात शांतता, मन प्रसन्न, झोप सुधारते.
चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता समाप्त करूया. तुम्हाला या व्हिडिओमधले उपाय कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून हा व्हिडिओ यूट्यूब आणखीन लोकांपर्यंत पोहोचवेल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमो आदेश.